आपल्या भारत देशामध्ये दे। खाली मंदिरं शोधण्याचं काम सुरू आहे खाली मंदिरं शोधण्याचं काम सुरू आहे खऱ्या अर्थाने एकोणावीसशे एक्क्याण्णव साली भारत देशामध्ये दे। भारताच्या सर्वोच्च तालनात लोकसभेत एक कायदा पास झाला होता त्या कायद्यानुसार मशिदी खली मंदिरं शोधण्याचं काम बंद करावं कारण एकोणावीसशे सत्तेचाळीस साली ज्या स्थितीत मंदिरं होते त्या स्थितीत मंदिरं राहिले पाहिजे ज्या स्थितीत मशिदी होत्या त्या स्थितीत मशिदी राहिल्या पाहिजे अशा प्रकारची एक दुरुस्ती एकोणावीसशे एक्क्याण्णव साली झालेली आहे परंतु खालच्या कोर्टांना त्याची आठवण येत नाही आणि खालचे कोर्ट एकोणीस जातीवादी शक्तींनी मशिदीखाली मंदिरं दाखवली काही खोटे कागदपत्र दाखल करून आणि मशिदीखाली मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु खालचे कोर्ट सर्वेचा आदेश देऊन मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचं काम करत आहेत भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वोच्च श्रद्धेचं स्थान असलेलं अजमेरच्या ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्याखाली सुद्धा शिवमंदिर असल्याचं एका जातीवादाने तेथील कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि त्याचा सर्वेचा आदेश त्या कालच्या कोर्टाने दिला देत। सर्वोच्च न्यायालयाने सध्या एक महिन्याचा त्याला स्टे दिलेला आहे परंतु मुस्लिम समाजामध्ये एक भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे याला कुठेतरी शांत करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने एकोणावीसशे एक्क्याण्णव साली झालेल्या कायद्याची आठवण करून देण्यासाठी मुस्लिम समाज व मुस्लिम आरक्षण संघट समितीतर्फे सह्यांची मोहीम आज आम्ही सुरू केलेली आहे ही मोहीम आमची सारखी सुरू राहील जोपर्यंत यावे यासाठी सर्वोच्च न्यायालय अंतिम आदेश देत नाही तोपर्यंत आमची ही मोहीम सुरू राहील व सर्वोच्च न्यायालयात हा लढा आमचा सुरू राहील आणि सर्वोच्च न्यायालय आम्हाला न्याय देईल याची आम्हाला संपूर्णपणे खात्री आहे आजच्या या आंदोलनामध्ये आमचे शहर अध्यक्ष मुश्ताक शेख मुख्तार शेख सलीम खान आणि अन्य सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले आणि कमीत कमी, कमी पाच ते सहा हजार सह्या आज आम्ही नाशिक शहरामधून जमा केलेले आहेत आणि या सर्व सह्यांचं निवेदन आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना पाठवत आहोत आणि त्यांना विनंती करत आहोत का एकोणावीसशे एक्क्याण्णव साली झालेला कायदा हा अंमलात आणावा अशी आमची प्रमुख मागणी आहे एन सी एन प्रतिनिधी प्रतिनिधी दानी Нашик.